हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर बघा आमच्या घरी कोण आलं, आमच्या घरी नंदीबैल आला. म्हणजे मी लहानपणापासून नंदीबैल पाहिलाच नव्हता. म्हणजे लय जण सांगत होते नंदीबैल नंदीबैल नंदीबैल. मी शाळेतल्या पुस्तकात पण, शाळेत पण शिकवलं होतं, पुस्तकात पण होतं नंदीबैल, पण नंदीबैल कसा असते मी कधीच पाहिला नव्हता. तर आज आमच्या गावात नंदीबैल आला होता. तर जो हे दादा जे दिसतात ना नंदीबैलावाले, तर ते बाजूनं होते, तिकडे नंदीबैल घेऊन आले होते. तर तेवढ्यात आरुण आशू पळत आला, मम्मा मम्मा म्हणे बाहेर नंदीबैल आला. तर मी गेटापाशी गेली तर ते दादा म्हणत होते, काय तरीच म्हणत होता, हे बैला म्हणे नाही काय म्हणे काय माहीत, मला तर काही माहीत नाही, ऐकून आलं पद्धतशीर. जाय म्हणे लोखंडाच्या गेटापाशी त्या आईले आशीर्वाद दे. तर नंदीबैल डायरेक्ट गेटापाशी आला. मी घरातच पळत आली. मग सासूला आवाज दिला. सकाळचे 7च वाजले होते. सकाळी सकाळी फक्त मी झोपेतूनच उठली होती, झाडझूड केलं, भांडे कुंडे घासले आणि तेवढ्यात नंदीबैल आला. माझ्या सासूला मी बोलावलं म्हटलं तर नंदीबैल म्हटलं गेटाजवळ आला. मी गेट बंद केलं होतं, तर माझ्या सासूनं गेट उघडलं, नंदीबैल आला. तर मग त्या नंदीबैलाला माझ्या सासूनं माझ्या हाती 50 रुपये दिले, दे म्हणे त्या नंदीबैलाले 50 रुपये देऊन दे. तर त्यांना ते 50 रुपये नंदीबैलाने तोंडात घेतले होते. तो शूट काही काढला नाही, कारण की मी भेली होती, मला भीती वाटत होती, त्याच्यानं मी काही तो शूट काढला नाही. पण नंदीबैल लय वेळ थांबला. त्याच्यानंतर म्हटलं काढावंच म्हटलं थोडंसं, म्हटलं नंदीबैलाचा व्हिडिओ आठवण तरी राहते म्हटलं, तुम्हालाही पाहिला जाते नंदीबैल कसा असते, तर नशीन पाहिला तर. तर मग मी सर्वेच्या हाती मोबाईल दिला, म्हटलं जा म्हटलं बा नंदीबैलाचा थोडासा व्हिडिओ काढून आणा. इथं दुकानपाशी आला होता, इथं पण त्यांना काहीतरी थोडंसं खाल्लं पिल्लं. आमच्या इथं धान्य मागितलं होतं त्या दादांना की बा नंदीबैलासाठी थोडंसं धान्य द्या म्हणून, तर तांदूळ दिले होते, सर्वेच्या हाती देऊन दिले होते. मी म्हटलं खाऊ घाला म्हटलं नंदीबैलाला. तर चला आता नंदीबैल गेला. तर मग आमचा आरुष तर बसेलच होता.
काऊन नाही आला रे बैल पाहायला?
त्याला म्हटलं तोंड धुईत म्हणे, मी तोंड धुतलं म्हणे, आता फक्त मला बिस्किटच्या पुड्याला पैसे दे म्हणे.
बिस्किट पाहिजे? दात घासले का?
तर त्याला मग बिस्किटच्या पुड्यासाठी पैसे दिले.
हात धुतले?
नंदीबैल तर येऊन गेला मस्त सकाळीच. तर नंतर गेली होती मी शाळेतनी, जिल्हा परिषद शाळा आहे आमच्या गावातनी. तर आम्हाला म्हणजे कार्यक्रम होता शाळेतनी, फक्त महिलांसाठीच होता. लेकरं घरी आले, सकाळी शाळेत गेले, दुपारी घरी आले लेकरं. सगळ्याच्या आईले बोलावलं म्हणे कार्यक्रम आहे शाळेतनी. तर मग शाळेतनी गेली तर 5 वाजेपर्यंत शाळेत राहिली. आता तिकून आली तर आमच्या गावचा बाजार होता, तर बाजारातून मस्त शेपू आणली. बाजार लय मोठा आणला बरं, फक्त शेपूच नाही आणली. फक्त मी बाजारात जेवढा बाजार आणला त्या बाजारातून काढून फक्त हे शेपूच आणली. तर आता या शेपूतनी मस्त मुंगाची डाळ टाकून आपण मस्त शेपूची भाजी बनवू. आपल्याला शेपूच्या भाजीसाठी काही जास्त साहित्य लागत नाही, फक्त आता मी हे शेपू निवडून घेऊ राहिली. जास्त मोठ्या मोठ्या दांड्या काही घेत नाही, जेवढा कवळ्या कवळ्यात फक्त तेवढेच आपले मस्त हे शेपूची भाजी निवडून घेतो. अशा कवळ्या कवळ्या डांगा, लसण, मिरच्या आणि ही मुंगाची डाळ. आपल्याला या मुंगाच्या डाळीतच आपल्याला हे शेपू बनवायचे आहे.
तर मी काय केलं, पाणी घेतलं, गंजातनी पाणी उकळासाठी ठेवलं, कारण की हे मुंगाची डाळ थोड्यासारखी अदरकच्ची शिजून घ्यायची, जास्त नाही शिजवायची, 50% तरी आपल्याला शिजून घ्यायची. तर सर्वात आधी मी मुंगाची डाळ आणि ही मेथी जी आहे ना तर हे निवडून घेतो आणि मुंगाची डाळ धुवून घेतो. सगळ्यात अगोदर मी शेपू निवडून घेतली, नंतर म्हटलं मुंगाची डाळ धुवून घेतो, कारण की अगोदर मी अर्धी निवडून घेतली होती, तर म्हटलं काय आता ठेवावं एवढी. तर चला आता शेपूची भाजी सर्व मी निवडून घेतली. आता मस्त काय करतो, याच्यात पाणी टाकून घेतो, म्हणजे याले माती लागेल आहे तर ते माती पाण्यात मुरली पाहिजे, त्या हिशोबानं हे भांड भरून पाणी याच्यात टाकून घेतो. शेपूच्या भाजीत मी शिल्लक वल्लक पाणी टाकून घेतलं. मुंगाची डाळ मस्त दोन पाण्यानं धुवून घेतो चकचक. मुंगाची डाळ टाकून घेतली. एका इकडे आपली मुंगाची डाळ शिजते तोपर्यंत हिरव्या मिरच्या कापून घेऊ आणि लगे लसण पण काढून घेऊ, म्हणजे तेवढाच आपला टाइम पण वाचते आणि पटापट आपली भाजी पण होते मस्त शेपूची. तर चला आता हिरव्या मिरच्या तर झाल्या माया कापून, पण तेही सांडूनच राहिल्या, जाऊ द्या आता ते काही खालच्या मी घेत नाही. अरे आमचा पैपाट काही बरोबर नाही ना, हा एका इकडे जायलाय. आता लसणही काढून घेतो. लसण जाडसर मस्त कुटून घेतो. चला आता मुंगाची डाळ शिजले का नाही पाहू, कारण की 50% आपल्याला मुंगाची डाळ शिजवायची आहे, जास्त गलगल शिजवायची नाही. तर पाहू शकता तुम्ही मस्त अशी अदरकच्ची मुंगाची डाळ शिजली. मुंगाची डाळ आता कशी गरम आहे, आपण चुलीवर ठेवल्याच्या ना, तर आता त्यात मी थंड पाणी टाकलं म्हणजे हातात पण घेता येते मुंगाची डाळ, आणि याच्यावरचे जे फोतरं आहेत ना ते लगेच निघून जातात, कारण की आपण 50% मुंगाची डाळ शिजवली तर तुम्हाला माहितच आहे मुंगाच्या डाळीचे फोतरं लवकरच निघतात. आता हे वरचे वरचे जे फोतरं आहेत ना ते सर्व आता काढून टाकू. या फोतराचं काही आपल्याला काही काम नाही, नाही काढले तरी पण चालतात, पण कसं आपली शेपूची भाजी हिरवीगार असते, त्यातनी मस्त अशी पांढरी पांढरी मुंगाची डाळ असली तर मस्त पण दिसते आणि खायला पण चांगली लागते आणि खावं पण वाटते. जे शेपूची भाजी खात नाहीत ना तर ते पण मस्त आवर्जून खातात, अशी शेपूची भाजी बनवू मस्त आज. तर काय झालं, शेपूची भाजी तर मी बनवूनच राहिली होती, तर जिल्हा परिषदच्या परिषद शाळेतल्या पोरी हात लहान लहान आहेत, तर त्या हे पान घेऊन आले की बा आज मी जिल्हा परिषदच्या कार्यक्रमात मी हजर होते, त्यासाठी सहीसाठी हा कागद आणला. तर पोट्टे पण आहे तिथं, दाखवतो तुम्हाला.
तर हे लहान लहान चिमुकले लेकरं आहेत, सही द्यासाठी एवढ्या रात्रीच्या आल्या, तर यायला मी सही दिली आता की कार्यक्रमाला मी आज हजर होती म्हणून, कारण की 5 वाजले होते शाळेत कार्यक्रमाले, तर सही काही देणं झालं नाही. तर आता हे रात्रीच्या आल्या पुट्टा, हे घ्या पुट्टा, सही दिली. हा हा तुमचा पेन आरामशीर जा जा. आता शेपूची भाजी पण मस्त पाण्यात भिजली. याच्यातनी माती लय मोठी झाली होती, तर मी दुसरं पाणी पण बदललं शेपूसाठी. आता हे बारीक बारीक शेपू करून घेतो. आणि शाळेत जो कार्यक्रम झाला ना, तर शाळेत कार्यक्रम लय मस्त झाला, मस्त खेळ होते, फक्त बाया बायाच आल्या होत्या, लेकराच्या आईच आल्या होत्या आणि मोठी गर्दी होती शाळेत, मस्त खेळ झाले. आणखीन निंबू चम्मच, अजून फुग्याचे जे बलूनचे जे कार्यक्रम असतात ना ते झाले. सर्व बाया लय आनंदात होत्या, मस्त झाले खेळ पण मस्त झाले. असेच तुमच्या शाळेत जर तर चला शेपूची भाजी मस्त अशी बारीक बारीक कापून घेतली. आता आपण मस्त शेपूच्या भाजीले मुंगाच्या डाळीतनी फोडणी देऊन देऊ. गंज चुलीवर ठेवून घेऊ. आता याच्यात पाणी आहे, हे पाणी सगळ्यात पहिले आटून घेऊन तेल टाकून घेऊ. आपण जेवढी शेपूची भाजी घेतली त्या हिशोबाने आपल्याला तेल टाकायचं आहे. तर मी 2 माप तेल टाकून घेतलं गंजात. आता गरम होऊ दे तेल. तेल मस्त गरम झालं. हिरव्या मिरच्या कापलेल्या आणि लगेच लसण टाकून घेऊ, परतून घेऊ. लसणाचा कलर चेंज झाला दिसत असेल तुम्हाला. लसणातला कच्चेपणा सर्व जाऊ द्यायचा आहे आपल्याला. नंतरच आपल्याला हा शेपू टाकून घ्यायचा आहे कापलेला. सर्व टाकून घेऊ आणि परतून घेऊ. म्हणजे तेल, लसण आणि हिरव्या मिरच्या मस्त मिक्स झाले पाहिजे या हिशोबानं. तर पाहू शकता तुम्ही, मी शेपूची भाजी जशी फोडणीत टाकता बरोबर अशी चिमल्यासारखी झाली, म्हणजे उलचिकच झाली, कमी झाली भाजी आणि पाणी पण सुटलं. शेपूच्या भाजीला पाणी सुटते, वरून पाणी टाकायचं काही काम नाही. आता जे अंगचं पाणी सुटलं ना, आता असंच याच्यावर झाकण ठेवून घेऊ आणि थोडस याच्यातलं पाणी आटेपर्यंत अशी शेपूची भाजी शिजू देऊ. चला आता याच्यातलं सर्व पाणी आटलं, हे दिसत असेल तुम्हाला, सर्वच पाणी आटलं. आता याच्यात टाकून घेऊ चवीपुरतं मीठ. मीठ जास्त नाही टाकायचं, खारट असते शेपूची भाजी थोडीशी. आता वरून टाकून देऊ ही मुंगाची डाळ आपण 50% शिजवली होती, त्यासाठीच अगोदर मुंगाची डाळ टाकली नाही, शेपूची भाजी शिजून घेतली अर्धी. आता या मुंगाच्या डाळीतनी अर्धी शिजून जाते शेपूची भाजी आपली. आता सर्व मस्त मीठ सर्व साईडनं लागलं पाहिजे असं मिक्स करून घेऊन याच्यावर झाकण ठेवून देऊ 2 मिनिटं. 2 मिनिटं झाले. मी आधी मंदातनी 2-3 वेळ फिरून पण घेतली होती शेपूची भाजी. मुंगाची डाळ टाकून मस्त शेपूची भाजी तयार झाली आपली, अशी मोकळी मोकळी तयार झाली शेपूची भाजी. हे पाहू शकता तुम्ही, अशी अल्लादी पडते, एवढी मस्त शेपूची भाजी होते. न खाणारे खातात बरं, एवढी चांगली होते मस्त शेपूची भाजी. या पद्धतीनं करा फक्त तुम्ही. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा. बाय, आता भेटू पुढच्या व्हिडिओत.